बघा आपलं आता इथं कटिंग झालेलं. आपला थोडा वेळचा जो लाईव्ह होता तो डिस्कनेक्ट झाला होता नेट इश्यू असल्यामुळं. आता इथं बघा आपण जे कटिंग केलेलं माझं अपुरंच राहून गेलं, त्याच्यामुळं मला परत यावं लागलं लाईव्ह. बाही कटिंगचा जो खोल भाग आहे तो आपण इथं देऊन घेतला. आता मी लाईव्हमध्ये तुम्हाला शोल्डर उतरू नये म्हणून ट्रिक सांगितलेली आहे, ती ज्या पण मैत्रिणी यूज करतील ना त्यांची लॉटरीच आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा, अजिबात शोल्डर उतरत नाही बरं का मैत्रिणी, खरंच सांगते, नक्की ट्राय करा. आता मी इथं ही बाही कटिंग या पद्धतीने करून घेतेय. हे बघा, आपली बाही कटिंग रेडी आहे. खोल भाग पण आपल्याला इथे कट करून घ्यायचा लगेच. काय चालू आहे ताई? मनीषा ताई बरे आहेत का? तब्येत पाणी?
संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण इथे बघितला, संपूर्ण कटिंग केला आणि मापाच्या ब्लाऊजवरून बघितला, त्याशिवाय जेणेकरून तुमची कोणती पण साईज असेल तर तुम्ही सहजपणे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज जरी असेल तरी पण तुम्ही सहज कटिंग करू शकता. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कटिंग झालेला आहे. हो हो वहिनी साहेब, सर्व काही ठीक आहे, thank you. सर्व काही ठीक आहे, आमचं पण ठीक आहे सर्व काही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
म्हणजे केला का फोन?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.